नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, तुम्हाला भगवद्गीता माहिती आहे का बरं?
मला माहिती आजी, मला माहिती. ओके.
भगवद्गीता हां
त्या ए फोरनी अर्जुननी त्या के फोर कृष्णाला प्रश्न विचारले.
कृष्णाला.
तेच माझी, तेच माझे, तेच तेच
बरोबर. या छोट्या मुलीने सांगितलं बघा की ए फॉर अर्जुनने के फॉर कृष्णाला विचारलेले प्रश्न आणि के फॉर कृष्णाने ए फॉर अर्जुनाला सांगितलेली उत्तरं म्हणजे भगवद्गीता. द्या टाळी, किती बरोबर सांगितलं, व्हेरी गुड. पण आता ही भगवद्गीतेचा जन्म कसा झाला? म्हणजे जन्म म्हणजे आपण काय म्हणतो, वाढदिवस आहे की नाही?
वाढदिवस.
आता आपण बर्थडे साजरे करतो, मित्रांकडे जातात तुम्ही तुमच्या बर्थडे करायला, हॅपी बर्थडे टू you असं म्हणतात. पण माणसांचे, मुलांचे आणि बाकीच्या मित्रांचे वगैरे सगळ्यांचे आपण बर्थडे साजरे करतो, वाढदिवस साजरे करतो. पण देवदेवतांची जयंती करतो. म्हणजेच जयंती म्हणजेच काय, वाढदिवस, बर्थडे. तर ह्या गीतेचा जन्म केव्हा झाला ह्याचा आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हां, तर काय झालं की एकदा एकदा काय झालं माहिती आहे का, कौरव आणि पांडव हां ह्यांच्यामध्ये भांडण झालं. आणि ते भांडण इतकं झालं की दोघंही जण ऐकायला तयार नाहीत. मग त्यांनी असं ठरवलं की युद्धच करायचं आता. मग युद्ध करायचं, पांडव आणि कौरव दोघांनी पण ठरवलं.
तांदोला का?
कौरव म्हणजे 100 जण भाऊ आणि पांडव म्हणजे फक्त 5च जण भाऊ. मग ते म्हणले की नाही, आम्ही तुम्हाला हे देणार नाही, आम्ही तुम्हाला ते देणार नाही. असं भांडण करता करता काय झालं की त्यांचं युद्ध अटळ झालं आणि युद्धाची तारीख ठरली. आता तेव्हा तारीख पण हे कॅलेंडर वगैरे हे असं काही नव्हतं. तर तेव्हा तो दिवस तिथी असायची. तर तो दिवस म्हणजे होता मोक्षदा एकादशी. मोक्षदा एकादशीच्या दिवशी युद्ध करायचं ठरलं, ती तारीख, तो दिवस ठरला. आणि कुठे करायचं ठरलं तर कुरुक्षेत्रावर करायचं ठरलं. आणि मग ठरल्याप्रमाणे तो दिवस ठरला. मग आता दुर्योधन, कौरवांच्याकडचा मोठा भाऊ दुर्योधन आणि पांडवांकडचा अर्जुन. अगोदर काय झालं की कृष्ण झोपलेले होते एक दिवशी. एकदा काय झालं की कृष्ण झोपलेले होते, आराम करत होते आणि तिथे दुर्योधन त्यांच्याकडे त्यांना भेटायला गेला आणि आता कृष्ण इथे झोपलेले होते. हां, त्यांच्या डोक्याशी जाऊन दुर्योधन बसला. मग थोड्या वेळानेच अर्जुन आला आणि तो कृष्णाच्या पायाशी बसला.
आणि मग काय झालं की थोड्या वेळामध्ये कृष्णाची झोप झाली. मग कृष्णाने आ करून असे उठून बसले. उठल्याबरोबर काय होतं, अगोदर पायाकडचे दिसणार की नाही, डोक्याकडे कोणी बघत नाही.
हा.
आधी पायाकडचं, तर त्यांना कोण दिसला आधी? अर्जुन दिसला. हां, मग अर्जुन दिसल्यानंतर मग त्यांनी विचारलं की अरे पार्था तू कधी आलास? अर्जुनाला पार्थ पण म्हणायचे, म्हणून मग विचारलं तू केव्हा आला? इकडून दुर्योधन कसं म्हणतो, नाही नाही तो नाही आधी आला, आधी मी आलोय, मला विचारा. मग ते म्हणले की ठीक आहे, तुम्ही दोघंही जण कशासाठी आलात मला माहिती. कोण म्हणलं असं? कृष्ण म्हणे. मला माहिती म्हणे तुम्ही कशासाठी आलात ते, तुम्ही युद्धासाठी मला मदत मागायला आलायत ना म्हणे, काय हरकत नाही म्हणे. तर मी ठरवलंय म्हणे. काय ठरवलं होतं त्यांनी की माझी नारायणी सेना, नारायणी सेना म्हणजे काय की खूप सैनिक, खूप मोठे, नंतर हत्ती, घोडे, सगळे शस्त्र, तलवारी, भाले, बाण, धनुष्य हे सगळं एकीकडे, आणि एकाला देईल म्हणे मी हे सगळं, आणि मी एकीकडे जाईल. तर कोणाला काय पाहिजे? आता दुर्योधनाला वाटलं, त्यांनी क्षणाचा पण विचार न करता म्हणलं, अय तू नको मला कृष्णा, मला फक्त काय पाहिजे, मला सगळे हो हत्ती घोडे सगळे पाहिजे.
गोलानी
समजा तुला विचारलं असतं तर तू काय सांगितलं असतं बरं?
मला कृष्ण पाहिजे.
अरे तुला कृष्ण पाहिजे होता का बरं? सैन्य नको?
पाहिजे.
सैन्य पण पाहिजे आणि कृष्ण पण पाहिजे. बर, तर त्यांनी सांगितलं की मला, दुर्योधन म्हणला की मला, म्हणजे आधी त्यांनी विचारलं मग कृष्णाने, बरं बाबा म्हणे तू आधी आलायस ना, तू सांग तुला काय पाहिजे. मग त्यांनी सांगितलं की मला मला नाही का, मला हे काही मला हे सगळी सेना देऊन टाका, हत्ती घोडे देऊन टाका, शस्त्र देऊन टाका, मला तुम्ही काही नको, असं सांगितलं. मग कृष्णाने हळूच अर्जुनाकडे पाहिलं असं. अर्जुन काय नम्रपणे हात जोडून हसून कृष्णाकडे उभे होते. आणि मग कृष्ण अर्जुन काय म्हणाला की कृष्णा वासुदेवा, त्यांना वासुदेव पण म्हणायचे, असे खूप नावं होते कृष्णाचे बरं का. मग ते म्हणे वासुदेवा मला तूच पाहिजेस म्हणे. मग ते म्हणे ओके, पुन्हा विचार कर बरं का, असं म्हणे. काय म्हणे? विचार कर पार्थ, विचार कर, ह्याच्याकडे एवढं मोठं सैन्य आणि मी तुझ्याकडे एकटा, आणि ते पण निहत्ता. निहत्ता म्हणजे काय की मी शस्त्र हातात घेणार नाही, मी लढाई करणार नाही, असं त्यांनी सांगितलं. फक्त काय करेल तर तुझ्या रथाचं सारथ्य करेल. सारथ्य करेल म्हणजे काय की तुझ्या रथाचं गाडीचा ड्रायव्हर होईल म्हणे मी, हां असं सांगितलं.
कोण कोण?
कृष्ण म्हणला अर्जुनाला, तुझ्या गाडीचा म्हणजे तुझ्या रथाचा मी ड्रायव्हर होईल म्हणे, तू जसं म्हणशील तसं तुला तुझ्या तिकडे तिकडे मी रथ नेईल म्हणे. तर ते म्हणे ओके. मग कृष्ण अर्जुन काय म्हणाला, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं, मला फक्त तुम्ही पाहिजेत म्हणे माझ्याकडून. आणि असं म्हणून त्यांनी त्यांना मला बाकी तुम्ही जिकडे न्याल जसं म्हणाल तसं मी करीन, पण मला हे बाकीचं ही सगळी सेना, हे सगळे शस्त्र अस्त्र हे मला काही पण नको म्हणे कृष्णा, तू माझ्याबरोबर राहा म्हणे. असं कोण म्हणाला?
कृष्ण.
अर्जुन म्हणाला कृष्णाला, हो की नाही?
काय?
हां, की तुम्ही फक्त माझ्याकडून राहा, माझ्या रथावर राहा, माझ्या गाडीचे ड्रायव्हर व्हा म्हणून. आणि मग असं म्हणल्यानंतर मग ठरलं. मग ठरल्याप्रमाणे मोक्षदा एकादशी आणि कुरुक्षेत्र, कुरुक्षेत्रावर मोक्षदा एकादशीच्या दिवशी सगळेजण जमा झाले आणि एकीकडून सगळे कौरव आणि एकीकडून पांडव. आता कौरव म्हणजे आधीच तर ते 100 भाऊ, 100 ब्रदर्स. हां, आणि मग त्यांच्याकडून अजून कोण कोण होतं? पिता नाही, पांडव दुसरीकडे होते.
पांडव.
कौरवांकडून कोण कोण होतं अजून? भीष्म, पितामह भीष्म, त्यांचे गुरु द्रोणाचार्य, अजून खूप सारे जण होते. आणि सेना पुन्हा कृष्णाची सगळी सेना होती एवढी मोठी, एवढे मोठे हत्ती घोडे सगळं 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 त्यांच्याकडून होतं. आणि पांडवांकडून, पांडवाकडे पांडव 5 आणि त्यांचे काही थोडीफार सेना आणि थोडेसे नातेवाईक एवढेच.
आणि आजी त्याची होते मुलं.
आणि मुख्य म्हणजे हां, तर त्यांचे मग फक्त कोण होतं? कृष्ण. त्यांच्याकडे मात्र सगळ्यात मोठा कोण होता? कृष्ण त्यांच्या रथावर होता. आणि मग काय झालं की ठरल्याप्रमाणे कुरुक्षेत्रावर सगळेजण आले, सगळीकडे आता तिथे आले. आणि त्यांच्याकडे माहिती आहे का असा शंख असायचा, असा शंख वाजवायचे ते, हां, म्हणजे युद्ध सुरू झालं असं.
मी सांगते, हमटी डमटी मध्ये असं वाजवताना तेच ना.
बरं, हां. तर मग ते त्यांनी शंख अगोदर कोणी केलं? कौरवांकडचे सेनापती भीष्म, हां, पितामह, आधी त्यांनी शंख वाजवला, मग बाकीच्यांनी सगळ्यांनी वाजवला. मग इकडे
पांडवने.
नंतर पांडवांनी वाजवला शंख सगळ्यांनी. आणि आता युद्ध सुरू होणार. तेवढ्यात अर्जुन काय म्हणला की केशवा, केशव म्हणजे कोण? कृष्णच. हां, त्याला केशव पण म्हणायचे, ते खूप नावं होते कृष्णाचे. तर म्हणले केशवा एक काम कर ना माझं प्लीज, हां, मला ह्या दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा कर ना माझा रथ. तो म्हणला का रे बाबा, कशामुळे? तर म्हणले अरे आता लढाई आपली सुरू होणार आहे, पण मला पाहू तर दे ह्या लढाईमध्ये मी कोणाकोणाला मारणार आहे. अरे बाबा आता लढाई सुरू होणार म्हणजे एक तर ते तरी मरणार, नाहीतर आम्ही तरी मरणार, मग आमची पुन्हा भेटच नाही होणार ना.
तर मग मला बघू दे एकदा की कोण कोण आलेलं आहे. आणि असं म्हणून त्यांनी मग कृष्ण म्हणला ठीक आहे चला ओके. म्हणून त्यांनी काय केलं, ते दोन्ही याच्यामध्ये रथ आणून उभा केला. आणि उभा केल्यानंतर पाहिलं समोर, तर काय समोर सगळे कोण कोण दिसले त्याला? त्याला दिसले आपले पितामह भीष्म, आपले गुरु द्रोणाचार्य, आपले भाऊ सगळे, आपले सगळे नातेवाईक एवढे सगळे दिसले. आणि त्याला रडू झालं, तो रडू लागला आणि कृष्णाला म्हणाला, कृष्णा, पण आता तो काय म्हणाला हे आपण अजून पुढच्या भागात बघूया. हां, तर पुढच्या भागामध्ये आपण आता, कारण आता मी पुढच्या भागात सांगणार आहे ते, तू ऐकायचं ना तुला, तो का रडला आणि तो रडल्यानंतर कृष्णाने त्याला काय उत्तरं दिले, तर ते प्रश्न आणि उत्तर आपण अजून पुढच्या भागामध्ये बघू.
तो काय रडू लागला?
चालेल? पुढच्या भागात येणारच पुन्हा बघायला. तर मग आपण पुन्हा आता राहिलेली गोष्ट की अर्जुनाने काय केलं, कृष्णाने त्याला काय सांगितलं, तर हे सगळं आपण पुढच्या भागामध्ये बघू.
आजी परत परत का?
हो, परत करायचं ना, मग पुन्हा यायचं. तर नमस्कार आता आणि बाय बाय, जय श्री कृष्ण.
Bye bye. जय श्री कृष्ण.
पुढच्या भागात भेटूया आपण.
बाय.